अयोध्येतील श्रीराम मंदिर आणि प्रभू रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर देशमुख होम परिसरातील प्रभू श्रीराम सेवा मंडळाच्या वतीने प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा उत्सवाचे आयोजन भाजपा युवा मोर्चा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष राजन दुबे यांच्या वतीने करण्यात आले होते. या उत्सवानिमित्त कल्याण पूर्व येथील पिसवली देशमुख होम परिसरात प्रभू श्रीराम रथ रॅली काढण्यात आली होती. मोठ्या भक्तिभावाने श्रीरामचंद्र यांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. देशमुख होम परिसरात प्रसादाचे आयोजन देखील राजन दुबे यांनी केलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावत प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी अजित सिंह, भरत जाधव, विजय भिसे, ऋषपाल सिंह, राजेश्वर सिंह, राघवेंद्र मिश्रा, संतोष राय, उग्रसेन सिंह, ओमप्रकाश सिंह, जयप्रकाश सिंह, ओमकारनाथ यादव यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, भाजपा पदाधिकारी व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, कल्याण.
नक्कीच आपण बघत असाल, आपल्या या भारत देशामध्ये मागच्या 500 वर्षापासून प्रतीक्षेत असलेलं आपलं हे प्रभू श्री राम लल्लांचं जे मंदिर होतं हे अयोध्येमध्ये, आणि हे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या प्रयत्नाने, केंद्र सरकारच्या प्रयत्नाने हे आपल्याला सर्व भारतवासियांना प्रभू रामचंद्राचं इथे अयोध्येमध्ये मंदिर आज स्थापन होत आहे. ही सर्वांसाठी, आपल्या भारतीयांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे, ही आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच सर्व देशभरामध्ये जसा जल्लोष साजरा होत आहे, त्याचप्रमाणे आमच्या इथे देशमुख होम्समधील प्रभू श्री रामचंद्र मित्रमंडळ, त्याचप्रमाणे सर देशमुख होम्समधील सर्व उपस्थित सर्व नागरिक, पिसवलीमधील सर्व नागरिक आज इथे थाटामाटात मोठी रथयात्रा आम्ही इथे एकदम थाटात साजरी करत आहोत. आम्हाला देखील तेवढाच आनंद आहे की आपल्या देशामध्ये प्रभू रामचंद्र 500 वर्षापासून जे प्रतीक्षित होतं हे इथे संपन्न होत आहे आणि त्यामुळे सर्व आनंदामध्ये आम्ही इथे आज ही रथयात्रा आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही इथे साजरा करत आहोत.